राहुलसोलापूरकर यांनी दिलगिरी जरी व्यक्त केलेली असली तरी देखील ती दिलगिरी किती मनापासून आहे हे सांगणारा व्हिडिओ तर आता महाराष्ट्रानं पाहिलेलाच आहे. मात्र दुसरीकडे ज्यावेळेला उदयनराजेंना यावरती बोलावंसं वाटतं, अनेकांच्या भावना दुखावल्या गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं, मात्र इतिहासाची मोडतोड किती खपवून घ्यायला हवी.
शिवाजी महाराज इथं आपल्या लोकशाही चॅनलच्या स्टुडिओमध्ये असणारे किंवा महाराष्ट्रामध्ये हा चॅनल पाहणारे प्रत्येकाच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहेत.
हम्म. हम्म.
छत्रपती शिवाजी महाराज ही आपल्या महाराष्ट्राची, देशाची अस्मिता आहे. छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा मोठं कुणी नाही असं प्रत्येक जण म्हणतं, परंतु छत्रपती शिवाजी महाराज इतके मोठे आहेत, इतके मोठे आहेत, शिवाजी महाराजांची जर तुलना करायची झाली तर ती फक्त छत्रपती शिवाजी महाराजांसोबतच होऊ शकते.
हम्म. हां.
इतकं मोठं शिवाजी महाराजांचं कार्य आहे, पण ती काही सनातनी विकृत मंडळीला सहन होत नाही.
हम्म.
राहुल सोलापूरकर बोलले याचा अर्थ राहुल सोलापूरकरचा मेंदू कुणाचा आहे तर तो आर एस एसचा आहे, तो संघाचा आहे.
हम्म.
माझ्याकडे पुरावे आहेत, मी सकाळी सगळ्यांना पाठवले सुद्धा की ज्यांची उठबस संघाच्या विचारधारेतून होती, ज्या राहुल सोलापूरकरांची विश्वस्त म्हणून भांडारकर संस्थेचं ते पद घेतात, याच भांडारकर संस्थेतून पाटील सरांनी सांगितल्यासारखं जेम्स लेन व्हाईट इतिहास लिहितो, तो राहुल सोलापूरकर त्या मनुवादी पिलावळीमध्ये जन्मलेला आहे.
हां हां. हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळे यांच्या डोक्यामध्ये शिवाजी महाराजांचा खरा इतिहास, चांगला इतिहास सांगायचं यांना अजिबात जमत नाही.
हम्म.
छत्रपती उदयन महाराज भोसले साहेब जे रागावलेले आहेत, एका छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजाची जर इतकी तीव्र प्रतिक्रिया असू शकते तर शिवप्रेमी तर एकतर्फी महाराजांवर प्रेम करतो. शिवप्रेमींनी ना शिवाजी महाराज पाहिलेत ना त्यांचा इतिहास पाहिला.
हम्म हम्म.
इतिहास घडवलाय मावळ्यांनी, परंतु तो लिहिलेला नाही. लिहिला असा चुकीचा या मनुवादी कावळ्यांनी, म्हणून ते चुकीच्या पद्धतीनं मांडतायत. म्हणून तमाम शिवप्रेमी महाराष्ट्रातला सध्या संतापलेला आहे. आणि मला आपल्या लोकशाहीच्या माध्यमातून सांगायचंय, राहुल सोलापूरकरनी दिलगिरी व्यक्त केली, उपकार केलेले नाहीत.
हां.
शिवाजी महाराजांना लाच हा शब्द याच्या माध्यमातून चिटकवण्यात आला, ही साधी गोष्ट नाही.
हम्म.
जाणीवपूर्वक ही मंडळी वारंवार वेगळ्या वेगळ्या माध्यमातून, कथा, कादंबऱ्या, नाटकाच्या माध्यमातून चुकीचा इतिहास पेरत आलेले आहेत. आणि सोलापूरकरनी आता जे वक्तव्य केलंय, भविष्यात पुढच्या पंचवीस तीस वर्षांनी असंच पुस्तक जर महाराष्ट्रात बाजारामध्ये आलं, वेगळं वाटायची गरज नाही.
हम्म हम्म हम्म.
म्हणून जोपर्यंत महाराष्ट्राची नाक घासून शिवाजी महाराजांसोबत हा व्यक्ती माफी मागत नाही तोपर्यंत उदयन महाराजच काय कुणीच याला सुट्टी देणार नाही. एक आणि दुसरी गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराज हे राष्ट्रपुरुष आहेत.
हम्म. हम्म.
वारंवार परवा छावा चित्रपटातून संभाजी महाराजांना लेझिम खेळताना दाखवलं, याच्या अगोदर सुद्धा हर हर महादेव चित्रपटातून सुद्धा बदनामी केली. ह्या या लोकांची हिंमत होती कशी काय? हे लोक शिवरायांचा इतिहास बदनाम कसं काय करू शकतात? यांची हिंमत याच्यामुळे वाढलेली आहे की आपलं कुणीच काही करू शकणार नाही, आपण फक्त विष पेरत राहायचं.
हम्म.
जे काही पेरलेलं विष आहे, जे घेतील ते अजून विषारी होतील, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. म्हणून आता यांना सुट्टी दिली नाही पाहिजे. शिवाजी महाराज राष्ट्रपुरुष आहेत, सरकारनेच सुमोटो त्या ठिकाणी राहुल सोलापूरकरवर गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि इथून पुढे जर कुणी चुकीचं लिहिलं, बोललं, सांगितलं, त्यांना कठोर शासन झालं पाहिजे.
हम्म. बरं, तुम्ही म्हणताय गुन्हा दाखल व्हायला हवा, सरकार नेमकं काय करणार आहे?
शिवप्रेमीचा संताप आहे आणि तो बिलकुल बिलकुल गुन्हा दाखल झाला पाहिजे.
महेश जाधवजी, यावेळेला राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष महेश जाधवही आपल्या सोबत आहे. महेश.